सेल धमाका, ट्रिपल धमाका ऑफर आहे बघा. ही ऑफर अख्ख्या पुण्यामध्ये कुठेही मिळणार नाही, ती फक्त शामसुंदर मुंदडा यांच्या शॉपवर तुम्हाला मिळणार आहे. ते पण अगदीच 5 आणि 6 हजाराच्या साड्यांवर इतका सुंदर ऑफर रेंज मध्ये.
नाही ना ताई, हे पूर्ण विविंग मध्ये आहे, हे प्रिंट वगैरे काही नाहीये. हे बघा, 1950 रुपये विकलेलं आहे, आज आपण 1300 रुपयाला काढलंय.
हा आपण आता ही पण 1100 रुपयाला.
2000 ला जोडी देतोय पुन्हा. प्राइस आहे 5250 रुपये.
ओके.
होलसेल प्राइस आहे. त्याच्यात आपण आज परत तुम्हाला धमाकेदार डिस्काउंट देतोय. 3850 ची साडी परत त्याच्यात 10% डिस्काउंट करून 3500 रुपयाला देतोय आज.
हा ब्रोकेटच्या ब्लाऊज
2650चा आयटम आहे, आज आपण 1600 रुपयाला देतो.
पेटे.
3000 रुपये साडी आहे, आज आपण 1600 रुपयाला देतो.
हा, तुम्ही बाहेर मार्केटमध्ये नक्की रेंज बघा, आपल्या इथं रेंज आहे फक्त आणि फक्त.
लोकेशन बघून घेऊया. हीर ब्युटी सेंटरच्या वर रविवार पेठेतील रांका ज्वेलर्सच्या मागच्या बाजूला ही बिल्डिंग आहे आणि हीर ब्युटी सेंटरच्या शेजारी लाकडी जिन्यानी पहिल्या मजल्यावर जायचं आहे.
स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठ पुणे येथे असलेल्या शामसुंदर मुंदडा यांच्या शॉपला भेट दिलेली आहे, जिथे तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये रिटेल खरेदी तर करता येते. यासोबतच आपला डबल नव्हे तर ट्रिपल धमाका ऑफर असणार आहे, कारण होलसेल रेटवर तुम्हाला मिळणार आहे स्पेशल डिस्काउंट आणि या डिस्काउंट सोबतच जोडी ऑफर आणि पर्सेंटेज डिस्काउंट असणार आहे. तर आहे का नाही तुम्हाला ट्रिपल धमाका? पाऊस जोरात येतोय तर अशा प्रकारे पावसासोबतच धमाक्यांची आपण ऑफर घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ स्किप न करता बघा, पूर्ण बघा, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा.
सेलच्या हिशोबाने हे बघा, हे तक्षशिला पैठणीमध्ये खूप जबरदस्त पॅटर्न आहे. ही मोठ्या मोठ्या शॉपमध्ये आज हे आपल्याला कसं 1400 रुपये जोडी म्हणून देतात ऑफरमध्ये. आणि फॅब्रिक बघा आपला एकदम प्युअर राहणार आहे, होलसेल मध्ये आपला धमाकेदार राहणार आहे. प्युअर होलसेल रेट आहे बघा आपले खरे. ऍक्च्युली 1300 रुपये जोडी आपण देतोय.
1300 रुपये जोडी आणि खूप स्मूथ पॅटर्न आहे बघा.
जोडी रुपयाला जोडी देतोय आज.
शाईन बघा या साडीची. कापड जे आहे त्याच्यावर तुम्हाला प्युअर सिल्क मध्ये जे शेड येतात ते शेड आलेले आहेत.
हे बघा, 1500 रुपयाचा आयटम आज आपण 1960 रुपयाला जोडी काढलेला आहे. आज आपण जोडी ऑफर देतोय 1960 रुपयाला.
आणि वाव. आणि साडीला बघा तुम्ही एक प्रकारचं
ऑल ओव्हर एक सारखा आणि पूर्ण गोंडा राहणार अशा पदरासाठी दाखवतोय. हे बघा, हे सगळे आपण सीझन मध्ये 1500-1600 रुपये विकलेले आयटम्स आहेत. आज आपण 1600 रुपयाला जोडीमध्ये काढलेला आहे.
1600 रुपये जोडी.
जोडी हो.
आणि याचं पल्लू पण तुम्हाला बघा एकदम मस्त भरपल्लू आहे.
हे बघा, रिच पल्लू, ब्रॉकेट ब्लाऊज, खूप छान साडी आहे बघा, जबरदस्त पॅटर्न आहे बघा.
वाव, हे बघा एकदम मस्त
हा ब्लाऊज राहणार आणि असं पल्लू ऑल ओव्हर अशी डिझाईन.
मस्त.
याच्यात पण 4 ते 5 डिझाईन राहणार. हे आपण 1500 रुपये विकलेला आयटम आहे, 1480 रुपयाला.
ओके,
आज आपण 1600 रुपयाला जोडी देतोय.
वाव. आणि
होलसेल वरती डिस्काउंट, डबल डिस्काउंट.
अजून काय पाहिजे?
हो, खूप छान छान आयटम आहे.
मस्त मस्त पॅटर्न आहेत आणि मेन म्हणजे बाहेरपेक्षाही थोडं वेगळं.
हे बघा, आणि त्यातलं डिझाईन पण असं छान छान राहणार आहे बघा. फॅन्सी डिझाईन, कलर कॉम्बिनेशन बघू शकता.
वाव, आपण पण छान आहे.
गोल्डला पीच कलर, ही पण फॅन्सी आयटम आहे, एकदम युनिक आयटम आहे हे.
वाव,
हे म्हणजे जे प्युअरचे जे येतात ना गडवाल वगैरे, त्याची कॉफी आहे.
बुट्टा पॅटर्न वेगळा आहे. हा हा,
जबरदस्त पॅटर्न आहे.
हे एकदमच वेगळं आहे.
हा,
इथे स्क्वेअर आहे, स्क्वेअरच्या मध्ये पण बुट्टा दिलेला आहे.
कोयनी बुट्टा राहणार, पल्लू रिच राहणार रेशमचा आणि असे ब्लाऊज ब्रॉकेट राहणार. ऍक्च्युली याची प्राइस आहे 1850, यात 10% डिस्काउंट करत होता आपण. आज परत तुम्हाला डबल डिस्काउंट देतोय 1250 रुपयाला डिस्काउंट.
ओके, ट्रिपल डिस्काउंट वर डिस्काउंट. म्हणजे
बनारसी खादीमध्ये बॉर्डरलेस पॅटर्न आहे, खूप रिच आयटम आहे.
हा खादी पॅटर्न आहे का?
हो, बनारस खादी म्हणतात त्याला. आणि सॉफ्ट राहणार साडी, ऑल ओव्हर असे चेक्स राहणार. हे पल्लू रिच राहणार. हे ऍक्च्युली हेवी रेंजची साडी आहे, 2650 आयटम आहे.
वाव.
आज आपण 1600 रुपयाला देतोय.
आणि ज्या मैत्रिणींना चापून चुपून बसणारी साडी आवडते ना त्यांच्यासाठी एक नंबर साडी.
एकदम जबरदस्त बिना काम, 5 ते 6 कलर मिळणार.
वाव,
जबरदस्त पॅटर्न आहे. ऑल ओव्हर अशी पूर्ण मीनाकारी राहणार, पल्लू मीना आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज राहणार ब्रॉकेटचा.
मस्त.
हे बघा, असे ब्रॉकेटचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज राहणार.
सगळ्या एक नंबर साड्या आहेत, चापून बसणाऱ्या.
हो, जबरदस्त पॅटर्न आहे. 2200 रुपयाचा आयटम आहे, 50% ऑफ मध्ये आहे.
1100 रुपयाला. आणि मेन म्हणजे नो मेंटेनन्स साडी, तुम्ही घरी सुद्धा वॉश करू शकता अशी साडी, जरीची असली तरी. जरीचं काम पण मागून तुम्ही बघताल एकदम फिक्स काम आहे, उघडणार नाही, उसवणार नाही.
कतान सिल्क मध्ये
वाव.
अशी नाजूक बुट्टी राहणार, त्याच्यात 2-3 डिझाईन वेगवेगळ्या राहणार. रिच आयटम आहे, एकदम पॅटर्न छान, ब्लाऊज पण अशी व्यवस्थित ब्रॉकेटचं राहणार.
वा,
1650चा आयटम आहे, याच्यात पण डिस्काउंट खूप छान भेटतोय आता, फक्त 1000 रुपयाला.
किती? हा पॅटर्न पण छान आहे.
बॉर्डरलेस मध्ये कतान सिल्क, 5 कलर रेंज असणार आणि खूप छान आयटम आहे बघा.
ओके, वाव,
लाईट वेट, खूप लाईट वेट आहे साडी, याला वेट नाही काय नाही.
मस्त.
हे बघा, 1950 रुपये विकलेलं आहे, आज आपण 1300 रुपयाला काढलंय.
हा जो आहे आपण बघतोय ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे बरं का मैत्रिणींनो, आणि पल्लू पण बघा
कापड जे आहे ना एकदम स्मूथ राहणार.
मस्त.
प्युअर कांचीपुरम सीझनला 2000-2200 या रेंजला विकलेला पॅटर्न आहे.
वाव,
आज आपण हे जे ऑफर मध्ये आणलेले 2000 रुपयाला जोडी, सिंगल रेट पेक्षा कमी रेट मध्ये 2 पीस.
खूप आपण ऑफर म्हणतोय तरी सुद्धा आपल्याला पूर्ण नवीन स्टॉक वर ही ऑफर आहे.
हो,
पॅटर्न बघा, पूर्ण एकसारखा पॅटर्न असणार आहे. मागच्या बाजूला फिनिशिंग आहे, दोरे वगैरे निघालेले नाहीयेत, काही नाही, एकदम
नाही नाही, दोरा वगैरे काही येणार नाही, एकदम फिनिशिंग काम राहणार आहे. क्रीम बेस वरती तुम्हाला रेड मॅचिंग आहे बघा, एकदम रिच लुक आहे.
मस्त दिसतो, एक नंबर दिसतो.
2200 2300 या रेटला विकलेला पॅटर्न आहे.
रेंज काय आहे हा आपण आता बघ, ही पण 2000 ला जोडी.
कुठला 2000 ला जोडी देतोय पुन्हा. हा, जोडी तर आहेच आहे, पण त्यात पण ऑफर एकदम मजबूत आहे बघा.
वाव,
आपला
याचं पण ब्लाऊज दादा ते दाखवून द्या, मस्त ब्लाऊज आहे.
रॉकेटचं ब्लाऊज आहे हे बघा, त्याला असं टेम्पलचं काट आहे, छान आहे पॅटर्न.
वाव, एक नंबर साडी आहे बर का. फक्त 1000 रुपयाला एक, 2000ला दोन.
हो,
आपल्या शॉप मधून तुम्ही बिझनेस साठी सुद्धा साड्या खरेदी करू शकता नक्कीच तुम्हाला.
करू शकता. हे rich pallu organza with digital print राहणार आहे,
wow, ऑर्गेन्झा आहे पण एकदम हा
एकदम स्मूथ राहणार, प्युअर ऑर्गेन्झा आहे, बनारसी ओरिजिनल ऑर्गेन्झा. त्याच्यावरती डिजिटल प्रिंट विथ जरी बुट्टा राहणार आणि पल्लू रिच ऑल ओव्हर सरस्की आहे.
ओके. वाव,
हे बघा,
ही घडी म्हणजे तुम्ही वन साइड घेतला ना तरी सुद्धा अंगावर फुगणार नाही साडी, एकदम मस्त बसणार आहे.
जबरदस्त पॅटर्न आहे.
आणि प्युअर कापड आहे.
कापड आहे ना ताई, हे प्युअर आहे कापड, हो ओरिजिनल प्युअर
हाच फरक असतो प्युअरचा आणि बरोबर
आर्ट सिल्कचा. ऑर्गेन्झा मध्ये आर्ट जेव्हा घेतो ना आपण, कडक राहणार आणि फुगणार साडी. ते ही साडी तशी फुगत नाहीये.
फुगणार साडी. आणि फक्त सर 1600 रुपयाला सिंगल साडी.
1600 रुपयाला.
कलर रेंज उपलब्ध राहणार आहे. आपल्याला भरपूर साड्या दाखवायच्या आहेत म्हणून आपण एक एक पीस दाखवतोय.
आणि ह्याच्यात आपण रेखा पॅटर्न, सॉफ्ट सिल्क टिश्यू हे सगळे मिक्स मध्ये देणार 3000 रुपयाला जोडी जोडी.
ओके, 3000ला जोडी म्हणजे 1500ला एक बसते.
कारण हे जे फॅब्रिक आहे ना, हे फॅब्रिक हेवी राहणार आहे, क्वालिटी वगैरे एकदम हेवी राहणार.
ओके,
याचे डिझाईन लुक बघा तुम्ही, पूर्ण डिजिटल काम आहे आणि पाठीमागं पण तुम्हाला एक दोरा दिसणार नाही असा.
तुम्हाला थोडं ओपन करून दाखवते. डिजिटल काम म्हणजे जो पॅरोट वगैरे आहेत आणि बेस गोल्डन दिलेला आहे.
हे बघा,
पल्लू बघा, मीनाकारी पल्लू दिलेला आहे. एकदम सुरेख साडी आहे. आणि मेन म्हणजे याला पण तुम्हाला मिळणार आहे तो ब्रॉकेटचा ब्लाऊज.
आता हे बघा,
1500ला ही साडी मार्केटमध्ये मिळणारच नाही. आणि ही पण बघा, ही आणि ही तुम्ही कॉम्बिनेशन घेऊ शकतो आपण.
हे बघा, हे त्याच्यासोबतच आपण जोडीमध्ये देतोय आपण. बॉर्डर बुट्टी वेगवेगळं राहणार.
वाव,
हे बघा, हे असे वगैरे, हे पण
एक नंबर पॅटर्न आहे. सेल्फ आहे, कॉन्ट्रास्ट आहे,
ब्रँडेड आहे, बीके थावकी म्हणून ब्रँड क्वालिटी आहे, कांचीपुरमचं मस्त पॅटर्न आहे बघा.
खरंच छान आहे. मला पण खूप आवडल्या साड्या.
हे आपण 2700 2800 या रेंजला विकलेल्या क्वालिटी आहे. आज आपण 3000 रुपयाला जोडी देतोय.
ही पण एक नंबर साडी आहे.
हे पहा, हो, आता हा 3000 रुपयाला सिंगल विकलेला पीस आहे.
लवकर शॉपला भेट द्यायचे. ओके, दिलेले आहेत आपल्याला मस्त असे याला आणि
साडी बघा, हे बघा, हा जो बुट्टी आहे याची फिनिशिंग बघू शकता. हे साडी उलटी आहे बघा, उलटीमध्ये पण तुम्हाला तेवढंच फिनिशिंग राहणार,
फिनिशिंग व्यवस्थित आहे. लाईफ टाईम यूज होणारी साडी आहे.
मस्त क्वालिटी राहणार.
पैसा वसूल साडी आहे, ते पण धूमधडाका ट्रिपल धमाका मध्ये.
त्यातलं बघा, हा पण एक खूप छान साडी आहे. कलर मॅचिंग बघू शकता, हे सगळे प्युअरचे मॅचिंग आहेत.
ही पण छान आहे, मस्त. ज्यांना सॉफ्ट कलर आवडतात त्यांच्यासाठी.
प्युअर मध्ये एकदम सॉफ्ट, हा सॉफ्ट आणि लुक रिच राहणार.
हे बघा, एक नंबर साडी आहे.
हे बघा,
साडीचा पॅटर्नच खूप सुरेख दिलेला आहे.
जबरदस्त पॅटर्न आहे मॅडम,
हे बघा, यामध्ये ही जी मीनाकारी पण दिली आहे ना, ती पण अगदी शांत दिलेली आहे.
पूर्ण नाजूक मीनाकारी,
पल्लू छान दिलाय, टेसल कॉन्ट्रास्ट दिलेले आहेत, ब्लाऊज आपल्याला ब्रॉकेटचं दिलेलं आहे. आता आपण अशा साड्या बघणार आहोत ज्या साड्या मार्केटमध्ये 5-6 हजाराला उपलब्ध असतात. प्युअर विस्क काय म्हणाला हे तुम्ही बाहेर मार्केटमध्ये नक्की रेंज बघा.
प्युअर विस्कोस आहे कपडा.
आपल्या इथं रेंज आहे फक्त आणि फक्त
कुठला 2350, त्याच्यावरती 10% डिस्काउंट. म्हणजे हे बघा, 3600 रुपये विकलेला आयटम आज आपण 2350 ला काढले, त्याच्यावरती परत 10% डिस्काउंट देतोय. म्हणजे आज आपल्याला ही साडी बसते कितीला, 2100 रुपयाला.
फक्त 2100 रुपयाला.
हो, मध्ये पूर्ण सरोस्की काम केलेलं आहे, जरकन काम आहे, ऑल ओव्हर आहे ना, सरोस्की जरकन आहे याला.
हो,
ऑल ओव्हर. आणि याची बुट्टी स्टाईल पण बघा आणि कपड्याची शाईन बघा तुम्ही कशी आहे, एकदम नाजूक काम राहणार आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असा राहणार.
मस्त साडी आहे ही.
ऑल ओव्हर अशी नाजूक बुट्टी, त्याच्यावरती स्टार्ट टू एंड एक सारखा तुम्हाला काम दिसणार.
एकदम डिटेलिंग मस्त असणार आहे.
हे बघा,
बुट्ट्यावर पण तुम्हाला मीनाकारी बुट्टे दिलेले आहेत. मार्केट प्राइस काय असेल याची?
जे आपल्याला म्हणजे नेहमी आपण पैठणी विटणी कांजीवरम वापरून कंटाळलाय, थोडस वेगळं आयटम, एकदम नाजूक काम आहे.
थोडं वेगळं काहीतरी आणि चापून बसते सगळ्यात महत्वाचं म्हणजे. रेंज काय म्हणाला दादा ही?
कुठला? हे ऍक्च्युली 4050 ची आयटम आहे.
ओके
आज आपण याचे रेट काढलेले 2800 रुपये, त्याच्यात परत 10% डिस्काउंट भेटेल, हे 2500 रुपयेपर्यंत जाते.
ओके, म्हणजे आपल्याला कितीला बसणार ही?
हे बघा,
हा पल्लूचा भाग आहे आपण बघतोय हा, आणि ही पूर्ण साडी अशी आहे बघा.
ऑल ओव्हर साडी अशी जाणार. हे बघा, पूर्ण साडी आहे ना एकसारखं अशी काम आहे.
आणि याला ब्लाऊज मात्र खूप सुंदर दिलेला आहे.
ब्लाऊज सगळ्यांचे कॉन्ट्रास्ट राहणार, ते मस्त पॅटर्न आहे.
हे बघा, छान त्याच्यावर बघा फ्रंट बॅक आणि बाही अशी दिली आहे पूर्ण जरीची.
हे बघा, पूर्ण असे डिझाईन केलेलं आहे मोराचं आणि असे स्लीव्ह.
आणि जर पण एकदम शांत वापरलेले आहे, त्यामुळे छान दिसणार.
हो,
साडी डार्क कलरची आहे तर जर एकदम शांत.
कापडच बघा ना ताई तुम्हाला कसे वाटते.
आणि याची पण रेंज कशी असणार आहे दादा?
कुठला? तीस 2800 काढलेलं आहे आपण.
ओके, सेम फक्त.
ते दोन्ही सेमच आहे, फक्त डिझाईन चेंज आहे.
ओके, खरंच प्युअर मधले आपण व्हरायटी बघतो आहोत.
ओरिजिनल मॉडेल सिल्क आहे, प्युअर मॉडेल सिल्क आहे. आता हे बघा,
डोळे झाकून खरेदी करायची ही प्युअर म्हटलं की.
हे जे डिझाईन आहे ना ताई, हे पूर्ण विविंग मध्ये आहे, हे प्रिंट वगैरे काही नाहीये.
वाव,
हे बघा, तुम्हाला पाठीमागं पूर्ण डिजिटल प्रिंट दिसणार नाही. हे बघा,
डॉल आहे ही, पूर्ण विविंग केलेली डॉल आहे. कलर शेड वगैरे बघा एकदम
पूर्ण विविंग मध्ये आहे, म्हणजे कामाची फिनिशिंग बघा तुम्ही, एवढं नाजूक काम केलेलं आहे.
खूप छान आहे. आणि साडी
ओरिजिनल मॉडेल आहे ते, प्युअर मॉडेल कपडा आहे.
एकदम चापून बसणार. मोडाल म्हटलं की तुम्हाला म्हणजे खरंच तुम्ही एक्झिबिशन वगैरे ही मध्ये खरेदी करायला गेला तर 7, 8, 9, 10 काही रेट असतात. आपण ऑफर मध्ये काय देतोय?
ऍक्च्युली हे जे ओरिजिनल प्राइस आहे 5250 रुपये होलसेल प्राइस आहे.
ओके,
त्याच्यात आपण आज परत तुम्हाला धमाकेदार डिस्काउंट देतोय. 3850 ची साडी परत त्याच्यात 10% डिस्काउंट करून 3500 रुपयाला देतोय आज.
तुम्ही नक्कीच ही स्क्रीनशॉट घ्या, बाहेर दुकानांमध्ये चौकशी करा. प्युअर मधला पॅटर्न आपण देतोय.
कापड एकदम प्युअर राहणार आणि विविंग राहणार मॅडम.
कापड एकदम प्युअर आहे, प्रिंट नाहीये.
हे जे काही प्रिंट आहेत ना, प्रिंट वगैरे काही नाही. खोला ना ताई, ही पण एक साडी बघा, हे फ्लावर मध्ये दिलेलं आहे, त्याला कसं
फिलर रेंज भरपूर मिळेल. ओके, आणि फ्लावर सुद्धा तुम्हाला असं वाटेल प्रिंट आहे, प्रिंट नाहीये, पूर्ण विविंग आहे.
पूर्ण विविंग आहे.
त्याचं फिनिशिंगच इतकं छान आहे, म्हणजे मला इथं मी डोळ्यांनी पाहते पूर्ण तरी असं वाटतंय की हे प्रिंट आहे का काय, पण तुम्हाला इथं मी दाखवते बघा, हे पूर्ण विविंग केलेलं आहे, प्रिंट नाहीये, हे पूर्ण विविंग आहे.
हे बघ,
आणि हे इथं अशी डिझाईन आहे. आणि सूत बघा एकदम मऊ सूत आहे एकदम.
दोन साड्या ऍक्च्युली दोन डिझाईन आता अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये 3 ते 4 कलर राहणार अवेलेबल.
वाव,
ऑफर रेट मध्ये 5250 ची 3850 रेट काढले, त्याच्यावरती परत 10% डिस्काउंट देतो, म्हणजे 3500 रुपयाला साडी बसते.
वा मस्त.
विस्कॉस मध्ये टिश्यू आहे.
विस्कॉस मध्ये टिश्यू, हे पण चापून बसणार.
हा, त्याच्यात दोन डिझाईन आहे, एकदम सॉफ्ट राहणार, खूप छान साडी आहे बघा.
ओके, यामध्ये लेहरिया पॅटर्न आणि बुट्टा आहे.
हा, बुट्टा राहणार, MS जरीचा बुट्टा राहणार आहे, असे दोन प्रकारे, एक मीना, हा
पल्लू दाखवा. हा, गोल्डन आणि एक सिल्वर, आणि याच्यावर झिगझॅग आहे. माझ्या हातात आहे त्याच्यावर झिगझॅग आहे.
झिगझॅग, दोन डिझाईन आहे. पल्लू रिच राहणार, पॅटर्न एकदम युनिक आहे, खूप छान साडी आहे बघा.
आपण एक खोलूया साडी, मस्त आहे.
हे पाहता, साडी तुम्ही
आणि या सर्व साड्या चापून बसणार, काठपदर असल्या तरी सुद्धा. हे बघा किती मस्त पॅटर्न आहे हा.
हे बघा, हे तर खूप म्हणजे डबल ऑफर मध्ये आहे, जबरदस्त पॅटर्न आहे बघा. म्हणजे 3650 ची साडी आज काढले 2550 रेट, परत त्याच्यावरती 10% डिस्काउंट देतो.
आणि बापरे, एकदम मस्त आणि ओरिजिनल आहेत. ह्या ओरिजिनल साड्यांवर तुम्हाला कुठेही मिळणार नाही.
हे मान्सून सेल आहे पूर्ण, म्हणजे
हा तुम्हाला मिळाला तर कुठं मिळेल, स्टॉक क्लिअरन्स ऑफरला तुम्हाला हे मिळेल, पण आपल्या इथं तुम्हाला
स्टॉक क्लिअर मध्ये ते कसं असतं, एक एक दोन दोन पीस
राहिलेले असतात. आपल्याकडे सर्व कलर शेड मिळणार आहेत तुम्हाला.
हो, तेही आपल्याकडे आहेत, त्याच्याही वेगळा डिस्काउंट राहणार आहे, ते पण
तर तुम्ही इथं आल्यानंतर ती ऑफर बघू शकता. परंतु हा नवीन साड्यांवर आहे, म्हणजे ह्यामधले तुम्हाला सर्व कलर रेंज उपलब्ध राहणार आहे. 5 ते 6 कलर जे आपल्याला आलेले आहेत कंपनीकडून, ते सर्व कलर मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. मान्सून सेल धमाका, ट्रिपल धमाका ऑफर आहे बघा. ही ऑफर अख्ख्या पुण्यामध्ये कुठेही मिळणार नाही, ती फक्त शामसुंदर मुंदडा यांच्या शॉपवर तुम्हाला मिळणार आहे. ते पण अगदीच 5 आणि 6 हजाराच्या साड्यांवर इतका सुंदर ऑफर रेंजमध्ये. यासोबतच आता आपण पुढली साडी बघणार आहे. ही सेम असणार आहे, फक्त उघडून दाखवत नाही, झिगझॅग पॅटर्न आहे, बाकी रेंज वगैरे सेम आहे.
मी तुम्हाला मगाशीच बोललो की त्यात आपल्याला 3 ते 4 डिझाईन राहणार आहे. खूप छान पॅटर्न आहे बघा.
ओके,
याची खासियत कशी आहे ताई माहिती आहे का? हे बघा, बुट्टी विथ पल्लू वेगळा, पल्लू मध्ये पूर्ण असे बांधणी स्टाईल काम केलेलं आहे आणि त्याची सेम पदरासारखा ब्लाऊज पण दिलेला आहे.
पल्लूवर ओके, किती छान आहे हे.
हे बघा, हा ब्लाऊज आहे,
आणि साडी पण एकदम सुरेख आहे. बुट्टा त्यांनी एकदम छान दिलेला आहे.
एकदम रिच आहे पॅटर्न ताई.
बुट्टा मेन म्हणजे खूप सुरेख आहे बघा.
हे बघा,
हा जो बुट्टा आणि एकदम विरळ पण नाहीये आणि जवळजवळ पण नाही, त्यामुळे दिसायला छान दिसेल.
हे जे कापड आहे ना प्युअर आहे, ते कपडा कापड प्युअर आहे,
एक नंबर पॅटर्न आहे बघा.
कापड ऍक्च्युअल एकदम प्युअर आहे. ह्याची रेंज 3650 रेट आहे.
ओके,
आज आपण 2350 रेट काढले आहे, म्हणजे हे होलसेल रेट आहे, प्युअर होलसेल रेट आहे.
आणि
होलसेल मध्ये परत आज मान्सूनचा जो सेल आहे 3650 ची साडी 2350 काढले, परत त्यात 10% डिस्काउंट देतो.
ऑफर आपण देतोय. आणि किती सुरेख साडी आहे, सूत किती छान आहे, एकदम सुरेख साडी आहे.
आणि याची ब्लाऊज बघा, ब्लाऊजच कमीत कमी 1000 रुपयाचा ब्लाऊज असणार.
इतकं डिटेलिंग कोणीही देणार नाहीये.
हे बघा, डॉट डिझाईन मध्ये सेम रेट राहणार, सेम रेट राहणार, कापड तोच, फक्त डिझाईन चेंज राहणार.
आणि ओके, यासारखाच. ओके,
मस्त पॅटर्न आहे पण.
वाव, याच्यावर गोल बुट्टे आहेत आणि याच्यावरचा बुट्टा मी तुम्हाला दाखवते बघा.
हे बघा. हो हो.
बटरफ्लाय बुट्टा आहे याच्यावर, बटरफ्लाय बुट्टा आहे बघा हा पूर्ण. आणि याच्यावरचं काम बघा, हे पल्लूवरचं पूर्ण वेल आहे, एकदम सुरेख गोंडे दिलेले आहेत त्यांनी, असे फॅन्सी गोंडे दिलेले आहेत.
प्रत्येकाला असे गोंडे राहणार. आणि याचे तुम्ही रेट ऐकलं ना ताई, खूप आश्चर्य वाटणार तुम्हाला.
काय रेट आहे?
3000 रुपये साडी आहे, आज आपण 1600 रुपये देतो.
हा, ऑफर काढलेले आहेत.
बघूया
अशा ऑफर तुम्हाला मार्केटमध्ये शोधून मिळणार नाही. लवकरात लवकर शॉपला भेट द्या आणि मैत्रिणींना घेऊन या. जास्तीत जास्त मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. ज्या मैत्रिणी माझ्या चॅनलवर रेग्युलर आहेत परंतु त्यांनी माझा व्हिडिओ सबस्क्राईब केला नाहीये तर त्यांनी प्लीज व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन दाबा, ज्यामध्ये तुम्हाला रोज वेगवेगळ्या सुंदर सुंदर साड्यांचं shopping रिलेटेड व्हिडिओ बघायला मिळणार आहे, ते पण अगदी फ्रीमध्ये.